नमस्कार मंडळी, GoldAgeGyan या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आजचा विषय थोडा हटके आहे, युनिक आहे. आज आपण बोलणार आहोत एका संकल्पनेविषयी जी आहे Die With Zero. मंडळी, आपण संपूर्ण आयुष्यभर काय करतो? काम करतो, कष्ट करतो, काटकसर करतो, गुंतवणूक करतो, बचत करतो आणि सतत एक विचार आपल्या मनामध्ये चालू असतो, पुढचं बघावं लागेल, मुलांकरता साठवावं लागेल, वृद्धापकाळासाठी ठेवावं लागेल. पण या सगळ्या विचारांमध्ये आपण काय गमावतो? तर आत्ता जगण्याचा आनंद. याच विचारांना हादरा देणारी संकल्पना म्हणजे Die With Zero. ही संकल्पना अमेरिकन लेखक बिल पार्किन्स यांनी त्यांच्या गाजलेल्या पुस्तकात मांडलेली आहे, ज्या पुस्तकाचं नाव आहे Die with Zero: Getting All You Can from Your Money and Your Life. या संकल्पनेचा मूळ विचार काय आहे ते समजून घेऊयात. आपलं आयुष्य आपल्याच पैशाने, अनुभवांनी समृद्ध करा. मृत्यूसमयी बँक खातं भरलेलं नको, तर मन भरलेलं हवं. या विचारामागचा एक तर्कशुद्ध आणि भावनिक मेसेज असा आहे की पैसा साठवून ठेवा, पण तो वापरण्याचं धैर्यही ठेवा. आरोग्य, वेळ आणि इच्छा या तिन्ही गोष्टी जिथं एकत्र येतात तेच आपल्या जीवनाचं सोनं असतं. शेवटपर्यंत कंजूषपणा करत जगणं म्हणजे स्वतःवर अन्याय करणं. आयुष्यभर उपभोग टाळत जगणं म्हणजे फक्त एक शिल्लक शून्य घेऊन मरणं. डाय विथ झिरोचे तीन मुख्य संदेश आहेत. पहिलं आहे अनुभव साठवा, पैसा नाही, कारण अनुभव हीच खरी श्रीमंती असते. आपलं आयुष्य जगा, पण ते फक्त पुढच्या पिढीसाठी थांबवू नका, कारण आपल्याही आयुष्याला अर्थ आहे. आपण जिवंत असतानाच मदत करा, दान करा, आनंद वाटा, कारण शेवटी किती दिलं हे लक्षात राहतं, किती ठेवलं हे नाही. ही संकल्पना कुठे लोकप्रिय आहे? तर अमेरिकेत निवृत्त होत असलेल्या वर्गामध्ये, युरोपमध्ये फायर म्हणून एक कन्सेप्ट आहे, फायनान्शियल इंडिपेंडन्स रिटायर अर्ली या चळवळीमध्ये, आणि भारतातही हळूहळू आता शहरी मध्यमवर्गीय लोकांमध्ये ही संकल्पना रुजत चाललेली आहे. भारतीय संदर्भात आपण विचार केल्यास ही संकल्पना फक्त पैसा खर्च करा एवढी सरधोपट नाही. ती सांगते, आपलं आयुष्य अमूल्य आहे, ते फक्त इतरांसाठी झिजवू नका, स्वतःसाठीही जगा. याचा अर्थ फाजील खर्च करणं, ऐशोआरामी विलासी जीवन जगणं नव्हे, तर शहाणपणाने, वेळेवर आणि जिवंतपणी आपली कमाई वापरणं. Die With Zero ही केवळ आर्थिक संकल्पना नाही, ती आहे आयुष्याच्या अर्थाचा आरसा, जिथं जगणं हेच सगळ्यात मोठं व्याज आहे. आपण या संकल्पनेच विषयी थोडं अधिक विस्ताराने आता बोलूयात. मंडळी, आपलं जीवन, आपली कमाई, मग उपभोग का नाही? आपण आयुष्यभर मेहनत केली, सकाळपासून रात्रीपर्यंत कष्ट उपसले, अपत्यांच्या भवितव्यासाठी तडजोडी केल्या, स्वतःच्या इच्छा मागे टाकल्या, घर बांधलं, कर्ज फेडली, शिक्षण दिलं, लग्न लावलं. मग आता जेव्हा स्वतःसाठी वेळ काढायचा, पैसा वापरायचा, थोडं मोकळा श्वास घ्यायचा, तेव्हा आपण स्वतःला विचारतो, आता हे सगळं माझ्यासाठी योग्य आहे का? मी स्वार्थी तर होत नाहीये का? हेच तर Die With Zero सांगतं. आपलं आयुष्य आपलं आहे, आपली कमाई आपली आहे, मग त्याचा आनंद का नाही घ्यायचा? कधी एखादी सहल, कधी एखादं आवडतं हॉटेल, कधी एखादी वाचनालयातली शांत दुपार, एखादी तडफदार कार किंवा बाईक किंवा आपल्या आयुष्य सुकर बनवणारा चांगला AC, यात गैर काय? आता दुसऱ्यासाठी नव्हे तर स्वतःसाठी जगायचं, कारण जगणं ही सुद्धा एक कला आहे. ती कधी कधी थोडं खर्च करणं शिकवल्याशिवाय येत नाही. स्वतःवर केलेला खर्च ही गुंतवणूक आहे. आपल्या मानसिक आनंदात, शारीरिक सोयीसुविधांमध्ये आणि आयुष्याच्या प्रती सकारात्मक दृष्टिकोनात. आपल्या एक एक आठवणी, अनुभव आणि छोटे छोटे आनंदाचे क्षण हेच आपलं खरं वैभव टिकून राहतं आणि हे वैभव वापरल्याशिवाय त्याचा अर्थच उरत नाही. म्हणूनच आपलं जीवन, आपली कमाई, मग उपभोग का नाही, हे आपल्या हक्काचं योग्य आणि आवश्यक आहे. मंडळी, वय वाढलं की पैसा खर्च करायचा अधिकार वाढतो, कमी होत नाही. आपण खूप काळ एक चुकीचा विचार मनात बाळगतो, वय झालं की शांत बसायचं, खर्च टाळायचा, फक्त पुढच्या पिढीसाठी शिल्लक ठेवायचं. पण खरं पाहायला गेलं तर वय वाढलं की जीवन अधिक साजरं करण्याची, एक उत्सव म्हणून साजरं करण्याची गरज असते. कारण आता वेळ आहे कमावलेल्या पैशाचं, केलेल्या कष्टाचं फळ चाखायचं. जगभरातल्या अनेक संशोधनानुसार माणूस जेव्हा 50 ते 75 या वयोगटात असतो तेव्हा त्याला सर्वात जास्त भावनिक स्थैर्य असतं, आवडीनिवडीचं स्पष्ट भान आलेलं असतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःसाठी जगण्याची गरज जाणवते. म्हणूनच या वयात केलेला प्रत्येक खर्च हा स्वतःवरचा सन्मान असतो. आपण जेव्हा एखाद्या सहलीसाठी पैसे खर्च करतो, जेव्हा आरामदायी खुर्चीत बसून पुस्तक वाचण्यासाठी एखादा चांगला टेबल लॅम्प विकत घेतो किंवा एखादी आरामदायी रिक्लायनर खुर्ची विकत घेतो, जेव्हा वयोमानानुसार शरीरासाठी आवश्यक मसाज असेल, आहार असेल, व्यायामासाठी पैसे गुंतवतो, तेव्हा आपण कोणावर उपकार करत नाही. हा आपण आपला स्वतःला हक्काने आपण आदर देत असतो. वय वाढलं की खर्च करणं थांबवायचं नसतं, उलट तोच आपला सर्वात मोठा हक्क बनतो. अनेक ज्येष्ठ नागरिक पैसे असल्यावरही काळजी, संकोच आणि अपराधीपणा यामुळं स्वतःवर खर्च करत नाहीत. पण लक्षात ठेवा, आपलं आरोग्य, सुख आणि आत्मसंतोष याचं मूल्य कोणत्याही FDपेक्षा मोठं आहे.
आपण जो पैसा आज खर्च करू तो आपल्याला जगण्याची नवी उमेद देईल, प्रियजनांबरोबर घालवलेले क्षण देईल मूल्यवान असे, आणि आयुष्याची खरी चव देखील देईल. म्हणूनच वय वाढलं की पैसा खर्च करायचा अधिकार वाढतो, कारण आता आयुष्याची खरी सगळी किमया अनुभवायची वेळ आलेली आहे. मुलांना संपत्तीपेक्षा शिकवण आणि अनुभवांची देणगी द्या. कधी कधी ज्येष्ठ नागरिक असा विचार करतात की हे सगळं जे काही केलं ते मी माझ्या मुलांसाठी केलं आणि ते त्यांच्या मुलांसाठी ते तजवीज करायच्या मागे लागतात, पण त्यांना स्वतः अनुभव घ्यायचा वेळच मिळत नाही. अनुभव म्हणजे त्यांचं जे डेली रुटीन आहे त्याच्या पलीकडे जाऊन जग कसं आहे हा अनुभव घ्यायचा वेळच मिळत नाही. आधुनिक पिढी संपत्तीपेक्षा अनुभवांना, शिक्षणाला आणि स्वातंत्र्याला जास्त महत्त्व देते. त्यांना वाटतं आम्ही आमचं कमावू, पण आईबाबांनी त्यांचा आनंद का दडपावा? मंडळी, दान, मदत आणि समाजासाठी योगदान हाही उपभोगच आहे. आपण अनेकदा उपभोग म्हणजे फक्त स्वतःसाठी खर्च करणं, स्वतःच्या सुखासाठी काहीतरी खरेदी करणं असं समजतो, पण खरं समाधान कुठं असतं? कधी विचार केलात का? एखाद्या गरजू मुलीच्या शिक्षणासाठी मदत केली, एखाद्या आजारी वृद्धाला औषधं दिली किंवा गावातल्या वाचनालयासाठी पुस्तकं दिली, त्यावेळी जे समाधान मिळतं ते एखाद्या महागड्या वस्तूपेक्षाही मोठं असतं, कारण तीच खरी अर्थपूर्ण श्रीमंती असते. ती श्रीमंती जी इतरांचं आयुष्य उजळवते आणि आपलं आयुष्यही अर्थपूर्ण बनवते. आपल्याकडे पैसा आहे तो फक्त बँकेत ठेवून वाढवण्यासाठी नाही, तर कोणाचं तरी आयुष्य घडवण्यासाठी देखील. ज्येष्ठ नागरिक म्हणून आपल्याकडे अनुभव आहे, समज आहे, एक संवेदनशील हृदय असतं. आपल्या हातून जर एखाद्याचं आयुष्य बदलू शकत असेल तर त्यासारखा मोठा आनंदाचा उपभोग दुसरा कोणता? दान करणं म्हणजे फक्त पैसा देणं नव्हे. एखाद्या तरुणाला मार्गदर्शन करणं, एखाद्या मुलीचं शिक्षण प्रायोजित करणं, एखाद्या झोपडपट्टीतील लहानग्यांना वेळ देणं, हे सगळंही समाजासाठी योगदान आहे आणि तोही एक आत्मिक उपभोगच आहे. जगता जगता जेव्हा आपण काही चांगलं करून जातो तेव्हा आयुष्याचं अंतिम समाधान आपोआप लाभतं. म्हणूनच दान, मदत आणि समाजासाठी योगदान हे केवळ सामाजिक कर्तव्य नाही, तर मनाला समाधान देणारा सर्वोच्च उपभोग देखील आहे. मित्रांनो, पैसा उरवणं गरजेचं नाही, तर आठवणी उरवणं महत्त्वाचं. आपण सर्व आयुष्यभर झगडतो, पैसा साठवतो, गुंतवतो, काटकसर करतो, पण शेवटी आपण जातो तेव्हा आपल्यासोबत काय जातं? कोणतीही FD, घराचा दस्तऐवज, बँक बॅलन्स हे काहीही सोबत जात नाही. जे उरतं ते फक्त मुलाबाळांना आपण दिलेल्या सहवासाच्या आठवणी, मित्रांना दिलेले आपले हास्याचे क्षण, समाजाला दिलेलं योगदान आणि स्वतःच्या मनातल्या समाधानाचा तो अखेरचा शांत श्वास. आपण आपल्या मुलांना किती पैसे ठेवून देतो यापेक्षा आपण त्यांच्यासोबत किती वेळ घालवलात, किती आनंदाचे क्षण निर्माण केले, हाच खरा वारसा आहे.
विचार करा, जेव्हा आपली नातवंड मोठी होतील तेव्हा त्यांना काय आठवेल? आपला बँक बॅलन्स की आपल्यासोबत त्यांनी केलेली एखादी खास सहल, आपण त्यांना सांगितलेल्या खुमासदार गोष्टी किंवा चहा पित असताना त्यांना आयुष्याविषयी दिलेला सल्ला. आठवणी या अमर असतात, त्यांचं मूल्य कोणत्याही चलनापेक्षा मोठं आहे. पैसा काळानुसार संपतो, पण संवेदनांचा ठेवा वाढतच जातो. म्हणून Die With Zero सांगतं, पैसा शिल्लक ठेवण्यापेक्षा आठवणींचा ठेवा सोडा. आपल्या आयुष्याचं खरं मूल्य तेव्हाच उमटेल. म्हणूनच आज आपल्याकडे जे आहे त्यातून शक्य तितक्या आनंदाच्या आठवणी उभ्या करा. माणसांना भेटा, प्रवास करा, खेळा, गप्पा मारा आणि आपलं आयुष्य शिल्लक रकमेने नव्हे तर भरभरून जगलेल्या क्षणांनी मोजूया. कारण शेवटी खरा श्रीमंत तोच जो आठवणींनी परिपूर्ण असतो. मंडळी, आपल्या कमाईचा खरा उपयोग म्हणजे केवळ पैसा उरवणं नव्हे, तर जीवनातला प्रत्येक क्षण अर्थपूर्ण बनवणं. आज आपल्याकडे वेळ आहे, पैसा आहे आणि जगण्याची उमेदही आहे. मग आपण स्वतःला कशासाठी थांबवतोय? आता मुलांसाठी, भविष्यासाठी म्हणून आयुष्य न थांबवता स्वतःसाठी देखील जगायला शिका. आपलं आयुष्य हे एक आपली स्वतःची अद्वितीय कहाणी आहे. ती संकोचाने नव्हे तर उत्साहाने, अनुभवांनी आणि आनंदाने पूर्ण करूया. जेव्हा शेवटचा श्वास आपण घेऊ तेव्हा आपलं मन हसत म्हणायला हवं, हो, मी खरंच जगलो, अगदी भरभरून जगलो. कारण शेवटी उरतो ना पैसा ना वस्तू, उरतो फक्त एक सुगंध आयुष्याच्या सुंदर आठवणींचा. त्यामुळे जगूया मुक्तपणे, आनंदाने आणि मनापासून. मंडळी, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास नक्की लाईक करा, तो जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे अनुभव, तुम्हाला या संकल्पनेविषयी काय वाटतं हे पण आवर्जून कमेंट करून सांगा. आपण जर GoldAgeGyan या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.